नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमची सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. ज्या वेळेस आपण धनलक्ष्मी कुबेर कुंचमची सेवा करणार आहोत त्यावेळेस आपल्या मनामध्ये काही ना काही इच्छा असते, आपल्या मनामध्ये काही ना काही मनोकामना असते. आपलं सगळं चांगलं व्हावं, आपल्या घरामध्ये लक्ष्मी निरंतर वास करावं, आपल्या डोक्यावरील जे कर्ज आहे ते कर्ज कमी व्हावं, आपल्या घरामध्ये जसं सगळे जगजण जगतात तसं आपल्यालाही सगळं काही असावं असे प्रत्येक माणसाची इच्छा असते. आणि ही इच्छा जर तुम्हाला पूर्ण करायची असेल तर तुम्ही नक्कीच धनलक्ष्मी कुबेर कुंचमची सेवा करा. या सेवेमध्ये इतकी ताकद आहे, या सेवेमुळे नक्कीच तुमचं कर्ज कमी होईल, तुमच्या घरामधील जी आर्थिक अडचण आहे ती सुद्धा संपणार आहे. तर बघा मी कशा प्रकारे धनलक्ष्मी कुबेर कुंचमची सेवा करते. तर अगोदर मी सगळ्या डिश एका साईडने म्हणजे अकरा कुंचमची दरवेळेस अकराच्या वर मी करत नाही आणि अकराला कमीसुद्धा करत नाही. तर अकरा डिश घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती मी स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर इथं बघा मी सगळ्या अगोदर डिशमध्ये जितकं आपल्याला साहित्य लागतं ते सगळं साहित्य मी एका डिशमध्ये म्हणजे प्रत्येक कुंचमचे वेगळ्या वेगळ्या डिशमध्ये मी अगोदर सगळं काढून घेत असते. तर असं अगोदर मला सगळी तयारी करावी लागते आणि त्यानंतर आपल्याला एका डिशमध्ये म्हणजे आपल्याकडे जेवढे कुंचम सेवा करायचे आहेत किंवा तुम्ही तुमच्या घरी जी सेवा करता त्याच्यामध्ये तुम्हाला अगोदर स्वास्तिक काढून घ्यायचं आहे डिशमध्ये, त्याच्यानंतर हळदी कुंकू व्हायचं आहे. आणि आपल्या घरामध्ये ज्यावेळेस आपण कुंचमची सेवा करतो त्यावेळेस आपल्याला पाचशे किंवा दहाचे पाच डॉलर या डिशमध्ये ठेवायचे आहेत. त्याच्यावरती कुंचम ठेवायचं आहे, कुंचमला छान अलंकारित करायचं आहे, अष्टगंध हळदी कुंकू वाहून त्यांची छान पूजा करायची आहे. आणि त्याच्यानंतर एक एक वस्तू म्हणजे ज्या जितक्या वस्तू आहेत त्या पाच पाच वस्तूची एक वस्तू असं धरून तुम्हाला त्याच्यामध्ये म्हणजे कुंचममध्ये टाकायची आहे. आणि महालक्ष्मीचा एखादा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला ही सगळ्या वस्तू त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. तर बघा त्याच्यानंतर मी काय करते, सगळ्या वस्तू मोजून घेतल्यानंतर छोट्या छोट्या ज्या कॅरीबॅग असतात त्या कॅरीबॅगमध्ये या वस्तू सगळ्या घालून अगोदर कुंचममध्ये ठेवत असते. त्याच्यानंतर कुंचमची सगळी अशी पूजा करून घेते आणि नंतर या ज्या कॅरीबॅग आहे आणि त्यानंतर ह्या ज्या छोट्या पिशव्यामध्ये मी सगळं साहित्य भरलेलं आहे ते एक एक पिशवी काढत असते आणि एक एक पिशवीतील जे सगळं साहित्य आहे ते सगळं साहित्य त्याच्यामध्ये टाकत एक एक मंत्र म्हणायचा. त्याच्यानंतर आपल्याला पुढं दिवा ठेवायचा आहे. जो कुबेर दिवा आहे तो कुबेर दिवा एकदम म्हणजे खाली कपड्याला चिकटतो, त्याच्यामुळं अगोदर आपल्याला खाली थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत. कुठलाही दिवा असू द्या, खाली थोड्या आपल्याला अक्षदा टाकायच्या आहेत किंवा फुलाच्या पाकळ्या करून टाकायच्या आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला दिवा ठेवायचा आहे. पण इथे हे दिवे जे आहेत ते जास्त असतात माझे आणि वाती खूप वेळ जळतात, त्याच्यामुळं ते दिवे जे आहेत ते खाली कपड्याला पण चिकटतात आणि पाट्याला पण चिकटतात.
त्याच्यामुळं मी इथं डबल अक्षदा पण आणि कळ्या पण टाकलेल्या आहेत. तर आता ह्याच्यानंतर तुम्हाला हे जे कुबेर दिवे आहेत ते कुबेर दिवे भेटणार नाहीत, कारण खूप नुकसान होतं त्याच्यामुळं. आणि ते दिवे जे आहेत ते खाली त्याला स्टँड नसल्यामुळं जर स्टँडचे जर मला दिवे भेटले तर मी नक्की आणण्याचा प्रयत्न करेन, पण स्टँड नसल्यामुळं खाली कपडा पण जळतो. एखाद्या वेळेस आपलं लक्ष असतं नसतं, त्याच्यामुळं काय होतं खाली कपडा पूर्ण जळत जातो आणि मग आपल्याला धोका निर्माण होऊ शकतो किंवा काहीतरी अघटित घडतं. त्याच्यामुळं मी आता स्टँडवाले जे छोटे दुसरे दिवे असतात ते दिवे आणण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि जर कुबेर दिवे स्टँडवाले भेटले तर ते आणू, तर बघू कोणाच्या नशिबात कुठला दिवा भेटेल. तर अशा प्रकारे सगळे बघा अगोदर मी तांदूळ टाकून घेतलेले आहेत, नंतर फुलाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि आता त्याच्या वरती आपण दिवे ठेवून घेतलेले आहे. दिवे ठेवल्याच्या नंतर त्याच्यामध्ये वाती घालायच्या आणि सगळं साहित्य जे आहे ते महालक्ष्मीचा एखादा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला सगळं ही सेवा करायची आहे. ज्या वेळेस आपण प्रामाणिकपणे कुठलंही काम करतो आणि त्याचं फळ आपल्याला भेटतं त्यावेळेस आपल्याला किती आनंद होतो. तर ही तर लक्ष्मी माता आहे म्हणजे देवी आहे. ज्यावेळेस तुम्ही तिची मनोभावे सेवा करता त्यावेळेस त्याचं फळ तुम्हाला नक्कीच भेटतं. तर मनामध्ये कुठलीही शंका कुशंका न आणता तुमचं मन तुम्हाला काय सांगतंय, तुमच्या मनाला तुम्हाला म्हणजे कशी सेवा करावी असं वाटतं तर तशी तुम्ही सेवा करू शकता. फक्त ज्या वेळेस तुम्ही हे सगळं साहित्य टाकता त्याच्यामध्ये तुम्हाला भरून तांदूळ टाकायचे आहेत. मी थोडे थोडे तांदूळ तुम्हाला टाकून दिलेले असतात आणि ते तांदूळ काढून तुम्हाला तुमच्या घरी लक्ष्मी माता ज्या वेळेस येते त्यावेळेस तुम्हाला त्याची खीर बनवायची आहे आणि त्याचा देवीला नैवेद्य दाखवायचा आहे, म्हणजे लक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवायचा आहे. तर हे बघा अशा मोठ्या तुपाच्या वाती लावलेल्या आहेत आणि वातीसुद्धा खूप सुंदर आहेत, खूप छान आहेत. आणि कुबेर नावाच्या ज्या वाती आहेत ते आपल्याकडे आपल्या आपला स्वतःचा ब्रँड तयार झालेला आहे. तर या वातीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. खूप छान वाती आहेत. तुपाच्या वातीमध्ये वेगळी ऊर्जा असते आणि तुपाच्या वाती जे असतं ते आपण जी पूजा करतो ती देवापर्यंत पोहोचण्याचं काम जे असतं ते या वाती म्हणजे हा दिवा करत असतो. तर हा दिवा जो असतो तो लक्ष्मी मातेचा आणि आपल्यामधलं जे संवाद आहे ते सा देवीपर्यंत पोहोचण्याचं काम हे दिवा करत असतो. त्यामुळं आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुपाच्या दिव्यामध्ये खरंच खूप ऊर्जा असते आणि खूप ताकद असते. तर ह्या बघा कास या डिश आहेत, सॉरी कासव डिश नाहीत, या प्युअर ब्रासोच्या आहेत. आणि आत्तापर्यंत आपल्याकडून ज्या ज्या ताईंनी घेतलेल्या आहेत त्यांना खूप छान रिझल्ट आहे. तर या डिशमध्ये तुम्ही श्रीयंत्र ठेवू शकता किंवा स अन्नपूर्णेची मूर्ती ठेवू शकता. तर या छोट्या मोठ्या तीन साईजमध्ये डिश आपल्याकडे आलेले आहेत आणि ज्या ज्या ताईंनी घेतलेले आहेत त्यांना छान वाटतं आहे. म्हणजे कोणी श्रीयंत्र ठेवलेलं आहे, कोण अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवलेली आहे, कोणी प्रसादासाठी ठेवलेले आहेत. डिश खूप छान आहेत आणि खूप सुंदर आहेत अशा ताईंच्या कमेंट आहेत. त्याच्यामुळं ज्यांचं म्हणजे ज्यांना चांगलं वाटतं ते सुद्धा आपल्याला सुद्धा ते पुढं काम करायला आणि उत्साह येतो. त्याचप्रमाणे आपण कुठलीही सेवा करतो त्याचं फळ आपल्याला नक्कीच भेटत असतं. तर जी सेवा आहे ती एकदम मनातून करायची आहे आणि एकवीस किंवा एक्केचाळीस दिवसांची सेवा कशी करायची ते सांगा अशा भरपूर कमेंट आहेत. तर त्याच्यावर मी नक्कीच एक दिवस व्हिडिओ बनवून दोन तीन दिवसामध्ये बनवणार आहे. तरी बांगड्या ठेवलेला ठेवलेलं जी वस्तू आहे ती आहे मनी बाऊल. तर हा मनी बाऊलसुद्धा आपण आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि रोज जेवढे शक्य असतील किंवा दर शुक्रवारी जेवढे शक्य असतील तेवढे आपल्याला त्याच्यामध्ये पैसे ठेवायचे आहेत, जेणेकरून आपली एक बचत होते आणि आपले पैसे थोडे बहुत तरी आपल्याला मागं पडतात. त्याच्यानंतर असं पूर्ण सगळ्या कुंचमला सगळी पूजा झाल्यानंतर पूर्ण सगळं जे साहित्य आपलं असतं ते सगळं झाल्यानंतर आपल्याला हार घालायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला श्रीसुक्ताचं एकदा पठण करायचं आहे किंवा लक्ष्मी स्तोत्र, महालक्ष्मी अष्टकसुद्धा एकदा एकदा दोनदा सात वेळा तरी पठण करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला महालक्ष्मी देवीची आरती करायची आहे. सगळ्यात शेवटी लक्ष्मी देवीची आरती करायला विसरायची नाही. रोज शक्य नसेल तर आपल्याला दर शुक्रवारी तरी आरती नक्कीच करायची आहे. आणि हा जो मनी बाऊल आहे तो सगळ्यांकडे असायला हवा. त्या त्याच्यामध्ये आपल्याला दर शुक्रवारी थोडे तरी पैसे जमा करायचे आहे, जेणेकरून आपली बचतसुद्धा होईल आणि आपले थोडेफार पैसे शिल्लक राहतील. अशा प्रकारे आपल्याला जितकी शक्य असेल तेवढी सेवा करायची आहे आणि आपल्या घरामधील जे आर्थिक अडचणी आहेत ती दूर करण्यासाठी लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे. लक्ष्मी माता आणि म्हणजे धनलक्ष्मी जो कुंचम आहे तो एक चुंबकासारखा आहे. धन आकर्षित लवकर करण्याची या कुंचममध्ये खूप ताकद आहे. त्याच्यामुळं बऱ्याच जणांना याचा छान अनुभव येत आहे, बऱ्याच जणांना याचा छान रिझल्ट लागत आहे. तर तुम्हालासुद्धा तुमच्या घरातील जे आर्थिक अडचण आहे नक्कीच दूर करण्यासाठी तुम्हाला या कुंचमची सेवा करायची आहे. हा कुंचम हा साधासुद्धा कुंचम नाही, तर ब्रह्मा विष्णू महेश आणि लक्ष्मी मातेच्या ह्याच्यामध्ये ऊर्जा आहे. तर ह्याच्यामध्ये त्यांचा वास आहे आणि तो आपल्या घरामध्ये राहावा, आपलीसुद्धा भरभराट व्हावी, आपल्यालासुद्धा चार चौघासारखं राहता यावं असं प्रत्येकालाच वाटत असतं. तर सगळ्यांनी हे असं लक्ष्मी कुंचमची सेवा करायची आहे. आणि रोज शक्य नसेल तर शुक्रवारी महालक्ष्मी अष्टक किंवा श्री सूक्त म्हणायला विसरायचं नाही किंवा महालक्ष्मी स्तोत्र तरी नक्कीच वाचायचं आहे. श्री स्वामी समर्थ.